ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरकारने मराठ्यांचा विश्‍वासघात केला, कुणबी दाखले देण्यासही टाळाटाळ. सकल मराठा समाजाचे हातकणंगले तहसीलसमोर उपोषण सुरू. कुणबी नोंदी सापडलेल्यांना दाखले देण्यास टाळाटाळ होत आहे, तर 50 टक्क्याच्या आतील ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी असताना सरकारने मराठा समाजाला वेगळे 10% आरक्षण देऊन समाजाची फसवणूक केली आहे. याच्या निषेधार्थ बुधवारी हातकणंगले तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे.
दरम्यान दुपारी तहसीलदार कल्पना ढवळे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन कुणबी दाखल्यांसंदर्भात कुणाचीही अडवणूक केली जाणार नाही, तसे आढळल्यास माझ्याशी संपर्क साधावा, येणाऱ्या अडचणी दूर केल्या जातील अशी ग्वाही तहसीलदार ढवळे यांनी उपोषणकर्त्यांना दिल्या. यावेळी शिवाजी पाटील, प्रवीण खोपकर, हनुमंत पाटील, पुंडलिक बिरंजे, सुभाष चव्हाण, अक्षय पाटील, उत्तम लाटकर, प्रशांत निकम, उत्तम देसाई, श्रीकांत चव्हाण, विश्वजित माने, रमेश पाटील, उदयसिंह माने, जगदीश पाटील, शिवराज पाटील, प्रवीण पाटील, शिवाजी वाघरे व सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.